तर मित्रांनो, शफीक पटेल, आझाद रिक्षा चालक संघटना संस्थापक अध्यक्ष. आज संघटनेचे सर्व स- पदाधिकारी तसेच या भागातील रिक्षा चालक इथे आम्ही सर्व उपस्थित आहोत आणि या भागातले समाजसेवक अ, छबीलभाई पटेल हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. याचं मुख्य कारण असं आहे की सर्वांना माहिती आहे की कोंढवा परिसरामध्ये आज लोकसंख्या काय वाढलेली आहे, वाहनं किती वाढलेली आहेत आणि त्या वाहनांमुळे आज ट्रॅफिकची किती मोठी समस्या उद्भवलेली आहे, ज्यामुळे अ, विशेषतः रमजान महिन्यामध्ये इफ्तारच्या वेळेला जेव्हा आपण उपवास सोडण्यासाठी घरी जात असतो त्यावेळेला आपल्या नागरिकांना उपवास सोडण्यासाठी घरी पोहोचण्यासाठी उशीर होतो. आणि याच कामासाठी साहेब अ, कुमार घाडगे साहेब जेव्हा या अ, कोंढवा वाहतूक विभागा विभागामध्ये रुजू झाले त्यावेळेपासून त्यांनी ते ध्येय डोक्यामध्ये ठेवलेलं होतं की नाही, मला या भागातली ट्रॅफिक जी आहे ती ट्रॅफिक जॅमची समस्या कायमस्वरूपी सोडवायची आहे. आणि याच कामासाठी त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन त्यांचे सर्व कर्मचारी व सहकारी यांच्या अ, सहकार्याने आज सोमजीपासून तीन महिन्यापूर्वी त्यांनी सोमजी चौकामध्ये जी सुरुवात केली, त्यानंतर <clears throat> इथे शीतल पंपाच्या समोर इथनं आता खाली अ, तुमचं ल- लुलानगरपर्यंत, फकरे हिलपर्यंत आणि तिथनं N I B M road हा सर्व परिसर त्यांनी आपल्या पद्धतीने ट्रॅफिक मुक्त, ट्रॅफिक जाम मुक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि याचसाठी आमचे आझाद रिक्षा चालक संघटनेतर्फे आम्ही त्यांचं फुल न फुलाची पाकळी म्हणून एक छोटासा सत्कार कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर सरांनी त्याचा स्वीकार करावा ही इच्छा व्यक्त करतो. आपल्यासाठी एक चॉकलेट पुष्पगुच्छ घेऊन आलो.
वाहतुकीचे नियम आहेत ते पाळले पाहिजे. आपण हा प्रयत्न करतोय की कोंढव्यामध्ये कशी ट्रॅफिक सुरळीत राहील त्यासाठीचा हा मी पूर्ण प्लॅन तयार केला होता सोमजी चौकापासून ते लुल्लानगर चौकापर्यंत. त्याचप्रमाणे मी आंबेडकर चौक या ठिकाणी देखील आपण हाच उपक्रम जे लाकडी बॅरिकेटिंग, लोखंडी बॅरिकेटिंग हे वापरून आपण त्या ठिकाणी देखील वाहतूक सुरळीत केलेली आहे. ज्या ठिकाणी तासन तास ट्रॅफिक जाम होत होता, आमच्या पोलिसांची पण दमछाक होत होती, ती आता राहिलेली नाहीये. बऱ्यापैकी मोठे मोठे चौक जे होते ते आपण आता सिग्नल फ्री, ट्रॅफिक फ्री असे फक्त आणि फक्त एक बॅरिकेटिंग, लाकडी आणि लोखंडी बॅरिकेटिंगच्या नियोजनातून व्यवस्थित प्लॅनिंग करून युटर्न्स वगैरे देऊन हे आपण तयार केलेले आहेत. त्याच्यामुळं बऱ्यापैकी लोकांचा जो प्रवासाचा वेळ जो आहे तो आता कमी झालेला आहे. पूर्वी त्यांना घरी पोचायला खूप, ऑफिसला जायला खूप वेळ लागत होता जामिंगमुळं, तो आता कमी झालेला आहे. तर आपण मी कोंढवा पोलीस वाहतूक विभागातर्फे सर्वांना हेच सांगतो की प्रत्येकाने वाहतुकीचे नियम पाळले पाहिजेत. जे तुम्हाला हे दिलेलं आहे त्या पद्धतीने आपण प्रत्येकाने राहिलं पाहिजे, तरच आपण ह्याच्यामध्ये आणखीन मोठ्या प्रमाणात बदल घडू शकतो. आता हे माझं मुख्य रस्त्याचं काम बऱ्यापैकी संपत आलेलं आहे. आपण त्याच्यानंतर आतला जो भाग आहे त्याच्यावर काम करणार आहोत.
क्या बात.
म्हणजे जे आउट आउटस्कर्ट जे आहेत, बेचाळीस शिवनेरी आहे किंवा आतला मिठानगरचा भाग आहे, त्याच्यावर आपण शंभर टक्के काम करू.
खरंच.
कारण मला ही मेन जी वेन आहे, जी रक्तवाहिनी जी मेन आहे कोंढव्यातला मुख्य रस्ता, तो आपण आता क्लिअर केलेला आहे. मग याच्यावर नंतर आपण छोट्या छोट्या गल्ल्या त्यामध्ये होणारे प्रॉब्लेम्स, मग ते ट्रॅफिक पार्किंग असेल, नो पार्किंग वगैरे असेल, तर त्याच्यावर आपण फोकस करणार आहे आणि ह्यात शंभर टक्के सोल्युशन निघेल अशी मी आशा धरतो. आज तुम्ही या ठिकाणी वाहतूक विभागामध्ये आलात, माझा सत्कार केलात, याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे.
अ,
आज आज़ाद रिक्शा संगठन के तरफ से शफीक भाई पटेल यहाँ पर आए हैं. इन्होंने जो काम किया है घाडगे साहब, कुमार घाडगे साहब ने, कि कोंढवा के अंदर ट्रैफिक मुक्त कोंढवा करने के पीछे जो उनकी मेहनत है, उनके साथ है फटिंग सर है, नदाब सर है, अपने शाहिद राजपूत सर है, खाड़े सर है, पवार सर है, इनकी पूरी टीम, वहाँ लेडीज भी कांस्टेबल है, ये सब. तो शफीक भाई इतने खुश हो गए ये देखकर कि कोंढवा के अंदर आज सोचने की जैसी बात ये है कि रिक्शा वाले आज तारीफ कुमार घाडगे साहब की कर रहे हैं, ये बहुत बड़ी बात है. और धीरे धीरे रिक्शा वाले भी इनके काम करते करते सोसाइटी वाले भी सुधर जाएंगे कि काम जरूरी है. आज कोंढवा का काम हो रहा, मैं शफीक भाई का दिल से, तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ, उनकी सारी टीम का, कि वो यहाँ आए और उनकी हिम्मत अफजाई कर रहे, हौसला अफजाई कर रहे. जय हिंद, जय भारत.